श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. तुम्हाला दिवाळीच्या खूप शुभेच्छा. दिवाळीच्या पहिल्या दिवशीच येणारा सण म्हणजे वसुबारस होय. हा सण अश्विन महिन्यातल्या वद्य द्वादशी या दिवशी साजरा केला जातो. यालाच गोवत्स द्वादशी म्हणतात. या दिवशी घरातील गोधन म्हणजे गायीची पूजा केली जाते. पूर्वीच्या काळी ज्यांच्याकडे अधिक गायी असत त्यांना श्रीमंत मानले जात होते. समुद्र मंथनाच्या वेळेस पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या आणि त्या कामधेनूंपैकी एक गाई म्हणजे नंदा. नंदा नावाच्या गायीला उद्देशून वसुबारसचे व्रत केले जाते. काही स्त्रियांचा या दिवशी उपवास असतो. दिवाळीच्या सुरुवातीला येणारा हा सण असल्यामुळे या दिवसापासूनच घरासमोर रांगोळी काढली जाते. वसुबारस या दिवशी गाय आणि वासराला अंघोळ घातली जाते. त्यांना गंध लावून अक्षता फुले अर्पण करून त्यांचे पूजन केले जाते आणि त्यांना नैवेद्य खाऊ घातला जातो. या दिवशी गहू आणि मुगाचे पदार्थ खाऊ नयेत. बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगांची भाजी खाऊन उपवास स्त्रिया उपवास सोडतात. शेतीमध्ये भरपूर उत्पन्न व्हावं, तसेच आपल्या घरच्या मुलाबाळांना चांगले आरोग्य लाभावे, सुखसंपत्ती लाभावी म्हणून ही वसुबारसची पूजा केली जाते. तसेच या दिवसापासून सर्वत्र पणत्या लावून रोषणाई केली जाते. अशा प्रकारे वसुबारस हा सण सर्वत्र साजरा केला जातो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा.